शिर्डीतील साई आश्रमात घडलेल्या या प्रेरणादायी घटनेने साई भक्तांच्या मनावर खोल छाप सोडली आहे. उत्तर प्रदेशच्या मिर्झापूर येथील भक्तांनी हरवलेले दोन लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, बांगड्या, चैन आणि तीन हजार शंभर रुपये रोख रक्कम सुपरवायझर साई गायके, कर्मचारी केशव मोरे यांनी प्रामाणिक वस्तू सापडल्यावर त्यांनी ताबडतोब आश्रमाचे जनरल मॅनेजर बाप्पू चिंधे यांना माहिती दिली. चिंधे यांनी सविस्तर चौकशी करून दागिन्यांच्या मालकांचा शोध घेतला आणि ते भक्तांना परत केले. या कृत्यामुळे भक्त अत्यंत आनंदित झाले आणि त्यांनी आश्रम कर्मचाऱ्यांचे कौतुक केले. या प्रामाणिकतेबद्दल आश्रमाचे प्रभारी अधिकारी विजय वाणी यांनी साई गायके, केशव मोरे आणि संबंधित कर्मचाऱ्यांचा विशेष सन्मान केला. ही घटना साईंच्या शिकवणुकीप्रमाणे श्रद्धा आणि सबुरीचे उत्तम उदाहरण आहे, ज्यामुळे समाजात नैतिक मूल्ये पुनर्जीवित होतात.
आज पहाटे अ, साधारणतः एकोणीस तारीख एकोणीस सहा दोन हजार पंचवीस रोजी याच इमारतीच्या बाहेर आमचे दोन कर्मचारी अ, साईप्रसाद गायके आणि केशव मोरे या दोन कर्मचाऱ्यांना द- एक सोन्याची चैन आणि दोन सोन्याच्या बांगड्या, साधारणतः त्याची अंदाजे किंमत अ, दोन लाख रुपये आणि एकतीसशे रुपये रोख व त्याबरोबर त्या साई भक्तांचे फोटो आणि इतर काही डॉक्युमेंट सापडले. त्यानंतर त्यांनी त्या रूमवर जाऊन चौकशी केली. त्यांच्या रूम नंबर एच एकशे सत्तावीस आणि एच एकशे एकोणावीस या दोन रूम त्यांनी गेले घेतलेल्या होत्या. त्या दोन रूममध्ये त्या भक्तांना चौकशी केल्या, त्यानंतर आमचं सुरुवातीला काही आमचं काय हरवलेलं नाही, पण या मुलांनी सांगितलं तुमचं सोनं वगैरे काही हरवलेलं आहे का? मग त्यांनी शोधाशोध सुरू केली. ते म्हणे आमचं सोनं हरवलं आहे म्हणे. मग काय काय त्यांनी त्यांना विचारलं, ते म्हणे अशा अशी आमच्याकडं एक चैन आणि दोन बांगड्या हरवलेल्या आहेत आणि त्याच्याबरोबर एकतीसशे रुपये आमचे हरवलेले. मग त्याची ओळख पटली आणि त्याच्यामध्ये त्यांचे फोटो होते. फोटो आणि त्या भक्तांचं साम्य दिसल्यानंतर त्यांना ते परत करण्यात आले. साई भक्तांचे नाव प्रमोद सिंह होते. ते उत्तर प्रदेशातील मिर्झापूर या ठिकाणचे राहणारे होते.
मिर्झापूर. नमस्कार, सुपरवायझर म्हणून या क- पदावर कार्यरत आहे. माझं नाव साईप्रसाद सुभाष गायके. अ, साधारण पहाटे आज साडेचार वाजता आम्हाला दोन ते अडीच तोळ्याचे सोनं आम्हाला सा आढळून आले आणि तीन हजार शंभर रुपये अशी कॅश आढळून आली. तर साधारण त्यावेळेस आम्ही भक्ताला कल्पना दिली, तर कुठल्याही भक्ताने सांगितलं नाही की आमचं असं काही गाळ झालं म्हणून. तर त्यानंतर आम्ही एक त्या ब- याच्यावर एक बारीक असं एक नाव होतं मिर्झापूर म्हणून, ज्या सोन्याचे डा डाग असेल त्यावर. त्यानंतर आम्ही कल्पना केली की ब- मिर्झापूर येथील असेल भक्त म्हणून. आम्ही त्यानंतर कल्प सगळे रजिस्टर चेक केले, तर एक मिर्झापूर येथील भक्त होते. आम्ही त्यांना सांगितलं की तुमचं कसं काही गाळ झाला आहे, ते अगोदर नाही बोलले. नंतर आम्ही त्यांना सांगितलं की तुमच्यानंतर येथे कोणी आलं नाही आहे, तुमचं सोनं वगैरे काही गाळ झालं आहे का? तर मग त्यावेळेस त्यांना लक्षात आलं की आपलं सोनं गाळ झालं आहे. त्यानंतर आम्ही सर्व सविस्तर सर आम्ही प्रोसिजर करून त्यांच्या ताब्यात सोनं दिलं झालं.
साधारणतः किती
साधारण एक दोन लाखाच्या अंदाजे एक सोनं होते ते आणि तीन हजार शंभर रुपये कॅश होते.